जागतिक पर्यावरण दिन आणि महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून राज्य शासनानं 22 एप्रिल ते 1 मे या कालावधीत पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा हा कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेतलाय. पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या पंचतत्वावर आधारित वातावरणातील बदलाची कारणं आणि नागरिकांची जबाबदारी याबद्दल प्रबोधन केलं जाणार आहे. तसंच आमची शक्ती आमचा ग्रह या ब्रीदवाक्यातून पर्यावरण संवर्धनाची कामं केली जातील.
वृक्षतोड, प्रदूषण, सिमेंटची जंगलं यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडला असून ग्लोबल वॉर्मिंगचा फटका जाणवू लागलाय. त्यामुळे निसर्ग संवर्धनाविषयी वेगवेगळे कार्यक्रम हाती घेण्याची गरज आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं जागतिक वसुंधरा दिन ते महाराष्ट्र दिन म्हणजेच 22 एप्रिल ते 1 मे या कालावधीत वसुंधरा संवर्धनाचे कार्यक्रम आखले आहेत. पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा या घोषवाक्यावर आधारित विविध उपक्रम होणार असून पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या पंचतत्वांच्या संवर्धनासाठी प्रयत्न केले जातील. वातावरणातील बदल मानवासह संपूर्ण सजीव सृष्टीसाठी मारक ठरू शकतो. त्यामुळे प्रत्येकानं पर्यावरण संवर्धनाची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. 22 ते 24 एप्रिल या कालावधीत नदी, नाले, ओढे, तलाव आणि समुद्र किनाऱ्यांची स्वच्छता केली जाईल. 25 ते 27 एप्रिल दरम्यान शाळा महाविद्यालयात पर्यावरण जागृतीचे विविध कार्यक्रम घेतले जातील. 28 ते 30 एप्रिल रोजी गावागावात वातावरणातील बदलासंबंधीची कारणं समजावून सांगितली जातील. त्याशिवाय पर्यावरण संवर्धनाच्या चळवळीबद्दल माहिती दिली जाईल. पर्यावरण संवर्धनाच्या कामात लोकसहभाग वाढवून प्रत्येकानं पर्यावरणाच्या रक्षणासाठी सजग असलं पाहिजे, असा या अभियानाचा उद्देश आहे.